मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते छत्रपती संभाजीनगरमध्ये अल्पसंख्याक आयुक्तालयाचं उद्घाटन संपन्न झालंय. अल्पसंख्याक आयुक्तालय हे अल्पसंख्याक समाजातील व्यक्तींच्या शिक्षण, रोजगारासह सर्वांगीण विकासासाठी कार्य करेल असा विश्वास अल्पसंख्याक विकास विभागाचे मंत्री अब्दुल सत्तार यांनी केलाय. अब्दुल सत्तार यांच्या हस्ते छत्रपती संभाजीनगर येथील हज हाऊस या ठिकाणी अल्पसंख्याक आयुक्तालयाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी विभागीय आयुक्त दिलीप गावडे, अल्पसंख्याक आयुक्त मोईन तहसीलदार, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, जिल्हा नियोजन अधिकारी भारत वायाळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री सत्तार म्हणाले की देशातील पहिले अल्पसंख्याक आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर येथे होत असून या आयुक्तालयाअंतर्गत अल्पसंख्याक समाजातील विविध घटकातील लोकांसाठी विविध विकास योजना अंमलबजावणी, पाठपुरावा करून त्यांना वेळीच लाभ देणं शक्य होईल. तसेच या अल्पसंख्याक आयुक्तालयामुळे अर्जदाराच्या अर्जावर तात्काळ कारवाई होऊन सर्वसामान्यांना न्याय मिळण्याची प्रक्रिया जलद गतीने होईल. अल्पसंख्याक विभागाच्या विकासासाठी शासनाकडून जास्तीत जास्त निधी मिळवून देण्यासाठी कार्य करणार असल्याचंही सत्तार यांनी सांगितलंय. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, रोजगार यांसारख्या विविध सुविधा आयुक्तालयामार्फत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच संबंधित विविध विभागाचे एकत्रित समन्वय आणि शासन व अल्पसंख्याक विभाग हा सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारा एक दुवा ठरेल असा विश्वास मंत्री सत्तार यांनी व्यक्त केला. तर विभागीय आयुक्त दिलीप गावडे, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, अल्पसंख्याक आयुक्त मोईन तहसीलदार आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. प्रतिनिधी Rafiq Sherkhan, news today twenty four, Chhatrapati Sambhajinagar.